नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक ज्ञानदा या आपल्या महत्त्वपूर्ण आणि अपडेटेड अशा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या शेतकऱ्यांनी Kusum Solar Pump योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज दाखल केलेले आहेत, त्या शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती मागील 2 दिवसांमध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती एक SMS प्राप्त झालेला आहे आणि त्या SMSच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना त्यांच्या MKIDच्या ऐवजी MSID जो देण्यात आलेला आहे. म्हणजेच अशा पद्धतीने एक SMS आलेला आहे, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप करिता आपला नोंदणीकृत अर्ज क्रमांक जो की MKID होता त्याची नवीन माहिती खालीलप्रमाणे आहे आणि त्याऐवजी आपल्याला MSID दिलेला आहे. त्याच्यानंतर तिथे पासवर्ड दिलेला आहे आणि एक लिंक दिलेली आहे की त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही हो ID आणि पासवर्ड वापरून तुम्ही लॉग इन करू शकता आणि आपल्या अर्जाची सद्यस्थिती बघू शकता. म्हणजेच हे योजना जी आहे ती योजना महाऊर्जेच्या कडून आता Mahavitran कडे हस्तांतरित केलेलं आहे आणि इथून पुढचं या योजनेची संपूर्ण अंमलबजावणी जी आहे ती Mahavitran करणार आहे. आपल्याकडे महाऊर्जेचं अशा पद्धतीचे इंटरफेस असणारं एक ॲप होतं, ज्या ॲपच्या माध्यमातून आपण आपला नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकून त्याच्यानंतर OTP येत होता, OTP टाकून आपण लॉग इन करत होतो, ज्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला सेल्फ सर्वे करायचा होता, पेमेंट करायचं होतं आणि कंपनी सिलेक्ट करायचं. तशाच पद्धतीनं Mahavitran ने एक ॲप डेव्हलप केलेलं आहे, ज्याचं इंटरफेस अशा पद्धतीनं आहे. त्या ॲपच्या माध्यमातून आपण इथून पुढची सगळी कार्यवाही करू शकतो. ते ॲप आपण कसं डाउनलोड करायचं बघूया. आपण पहिल्यांदा Google Play Storeवरती जायचं आहे. त्याच्यानंतर सर्च ऑप्शनमध्ये कुसुम बेनिफिशरी नावानं सर्च करायचं आहे. कुसुम बेनिफिशरी नावानं सर्च केल्यानंतर Mahavitran च्या लोगोचं अशा पद्धतीचं एक ॲप येईल. ते ॲप आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर त्या ॲपमध्ये आपण आपला नोंदणीकृत जो काही मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक OTP टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण त्या ॲपच्या माध्यमातून सर्व परमिशन घेऊन एक आपण सेल्फ सर्वे करायचा आहे. सेल्फ सर्वे झाल्यानंतर आपण पेमेंट ऑप्शन येते, ते पेमेंट करायचं आहे, कंपनी सिलेक्ट करायची आहे. अजून काही जी कार्यवाही असेल जेणेकरून म्हणजे कागद अपलोड करायला लागत असेल वगैरे वगैरे, ते ज्या पद्धतीनं आपल्याला वेळोवेळी कळवलं जाईल त्या पद्धतीनं आपण त्या ॲपच्या माध्यमातून इथून सगळी कार्यवाही करायची आहे. आणि काही अडचण असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली असेल त्याच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करू शकता अथवा आम्हाला कमेंट करू शकता. आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेटेड व्हिडिओसाठी आमच्या टेक ज्ञानदाला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.